माझ्या सर्व स्वामी भक्तांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये या व्हिडिओमध्ये सुवर्णमणी, स्वामी समर्थ महाराजांच्या हातामध्ये असलेला सुवर्णमणी, त्याबद्दल संपूर्ण माहिती, तो मणी कुठं आहे, तो मणी म्हणजे काय, स्वामी समर्थ महाराज नेहमी आपल्या हातामध्ये तो मणी का ठेवायचे, याबद्दल थोडीशी मला माहीत असलेली माहिती तुमच्याशी शेअर करत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण बघूयात सूर्यमणीबद्दल माहिती. सूर्यमणी, महाराजांच्या हातामध्ये असलेला सूर्यमणी कधी तुम्ही बघितला आहे का? हा मणी अक्कलकोटमध्येच आहे. आपण नेहमी स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला जातो. तर माझी तुम्हा सर्व स्वामी भक्तांना अशी विनंती आहे की आपण जर अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला गेलो तर आवर्जून हा सूर्यमणी बघण्यासाठी जावं. वर्षातून आपल्याला एकदाच हा मणी बघायला भेटतो. हा सूर्यमणी म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या हातामध्ये असलेला मणी. महाराज नेहमी म्हणायचे की हा सूर्यमणी म्हणजे संपूर्ण ब्रह्मांड आहे, यामध्ये संपूर्ण ब्रह्मांड सामावलेलं आहे. ज्यावेळेस मी हा माझ्या हातातून मणी खाली सोडेल त्यावेळेस संपूर्ण ब्रह्मांड नष्ट होईल. आणि हा असा सूर्यमणी ज्यात संपूर्ण ब्रह्मांड सामावलेला आहे, जो महाराजांच्या हातामध्ये होता, तो जर मणी आपल्याला बघायला भेटला तर जणू काय आपलं भाग्यच आहे असं समजावं. त्यामुळं मी सांगते की हा मणी स्वामी समर्थ महाराजांच्या अक्कलकोट या शहरामध्ये जुना वाडा परिसर या परिसरामध्ये श्री गणेश पंचायत मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आपल्याला वर्षातून एकदाच हा मणी बघायला भेटतो. तर माझी अशी विनंती आहे की तुम्ही हा मणी आपल्या आयुष्यामध्ये एकदा नक्की बघावा. हा मणी खूपच सुंदर आहे आणि ह्या मणीकडे बघितलं तर मनाला अशी एक वेगळीच शांतता लाभते आणि जणू काही महाराज ते मणी हातात घेऊन बसलेले आहेत असं आपल्याला असा भास होतो. आणि हा मणी आपण बघणं म्हणजे आपलं जणू काही भाग्यच. हा मणी बघत आहे म्हणजे जणू काही आपण प्रत्यक्ष महाराजांनाच भेटत आहे असं वाटतं. तर माझी अशी इच्छा आहे की तुम्हीही तो मणी बघावा. तुम्हाला ह्या मणी कुठं आहे याबद्दल मला जी माहिती आहे ती मी तुमच्याशी शेअर केली आहे या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करू शकता आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांनाही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सूर्यमणी बघण्याचा लाभ भाग्यही त्यांना लाभेल. स्वामी महाराजांची तेथेच बाजूला एक स्वामी महाराजांची खूप सुंदर मूर्ती आहे. ती मूर्ती बघितलं ना असा भास होतो की जणू काही स्वामी महाराजच तिथे स्थानापन्न झालेले आहेत की काय. आणि अक्कलकोटला आपण कुठेही जा, कुठल्याही चराचरामध्ये, कुठल्याही दुकानांमध्ये जा, कुठल्याही झाडाखाली थांबा किंवा कुठेही तुम्ही अक्कलकोटमध्ये उभे जरी राहिलात ना, जणू काही आपल्याला असाच भास होतो की महाराज आपल्या आसपास आहेत म्हणून. तो सूर्यमणी अतिशय सुंदर, इतका सुंदर आहे ना, बघितलं तर असं वाटतं त्याकडे बघतच राहावं. बऱ्याच भक्तांना त्या सूर्य